उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी इचलकरंजीतील गुंड प्रदीप कांबळे याला दोन वर्षांसाठी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश दिले आहेत. कांबळे याच्या विरोधात इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात दमदाटी, मारामारी, शिवीगाळ करत धमकी देऊन कायदा सुव्यवस्थेला आव्हान देण्यासारखे अनेक गुन्हे दाखल आहेत.
इचलकरंजीतील सहकार नगर इथं राहणारा गुंड प्रदीप कांबळे याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात दमदाटी, मारामारी, शिवीगाळ करत धमकी देणे आणि कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्याला दोन वर्षांसाठी हद्दपार करण्याचा प्रस्ताव जिल्हा पोलीस प्रमुखांमार्फत उपविभागीय दंडाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. त्यानुसार उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी कांबळे याला दोन वर्षासाठी हद्दपारीचे आदेश दिले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी काही गुंडांवर हद्दपारीची तसंच झोपडपट्टी दादांवरही प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई केली जाणार असून त्याचा प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी सांगितलं.